नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला हा ग्राउंडचाच व्हिडिओ आहे, पण मधामध्ये एक अनाउन्समेंट द्यायची होती, म्हणून त्यामुळे आता थोडंसं याच्यामध्ये 2 मिनिटासाठी आपण व्हिडिओ इकडे बोलणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जस्ट आता 10वीच्या आणि 12वीच्या एक्झाम झालेल्या आहे. 10वी आणि 12वीचे जे उत्तीर्ण झालेले किंवा आता ज्यांनी जस्ट आता एक्झाम दिली आहे, अशा विद्यार्थी जे आता नवीन पोलीस भरतीसाठी तयारी करणारे विद्यार्थी असेल किंवा MPSCची तयारी करणारे विद्यार्थी असेल, अशा सर्व नवीन विद्यार्थ्यांसाठी आपण नवीन बॅच बेसिक पासून पूर्ण चालू करत आहोत. आणि जे नवीन बॅच राहणार आहे नवीन विद्यार्थ्यांसाठी, ती 1 वर्षाची बॅच राहणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला ग्राउंड सुद्धा मिळणार आहे आणि लेखीचे सर्व सब्जेक्ट सुद्धा राहणार आहे. आणि एक महत्वाचं म्हणजे जो गणित आपण शिकवतो त्याच्यामध्ये वैदिक मॅथ पद्धतीने आपल्याला पूर्ण गणित शिकायचं आहे. म्हणजे फास्ट कॅल्क्युलेशन पद्धत कोणती राहते, अगदी सेकंदामध्ये मोठमोठा गुणाकार कोण्या पद्धतीने करायचा आहे, मोठा भागाकार सुद्धा अगदी सेकंदामध्ये त्याचे उत्तर कसे काढायचे आहे, याच्यापासून आपल्याला संपूर्ण बेसिक पासून नवीन बॅचला सुरुवात करायची आहे 5 एप्रिल पासून. 5 एप्रिल पासून आपली बॅच चालू होणार आहे आणि त्याचा टायमिंग राहणार आहे दुपारचा. म्हणजे जे यवतमाळ जिल्ह्यामधले जे विद्यार्थी असेल, जे कोणी अपडाऊन करणारे विद्यार्थी असेल, त्यांना सुद्धा या बॅचचा फायदा घेता येईल, कारण की ही बॅच दुपारची राहणार आहे. म्हणजे 5:30 वाजेपर्यंत ही किंवा 6 वाजेपर्यंत बॅच चालणार. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या गावाला सुद्धा जाऊ शकता, म्हणजे घरूनच सुद्धा तुम्ही अपडाऊन करून येऊन क्लास सुद्धा अटेंड करू शकता. किंवा जे बाहेरगावचे विद्यार्थी आहे यवतमाळमध्ये येऊन त्यांना रूम करायची आहे, तसं सुद्धा तुम्ही त्यामध्ये करू शकता. त्यानंतर आता बघा, त्यामध्ये मागचा आता आपण जो फिजिकलचा टायमिंगचा जो व्हिडिओ टाकत आहोत आपण याच्यामध्ये आजच्याच व्हिडिओमध्ये, तो आपण आता 31 मार्चला घेतला होता. तो म्हणजे आपण व्हिडिओचा आपण काढला होता किंवा टायमिंग काढला होता विद्यार्थ्यांचा. पुढचा जो आपण आता पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्याची तयारी करत आहे सध्या, आता आगामी होणार जे पोलीस भरती आहे त्याची वाली, तर याच्याला आपला पुढचा जो टायमिंग काढण्याचा जो हे राहणार किंवा डेट राहणार ते 21 एप्रिल राहणार. पोलीस भरतीचे ग्राउंड टेस्ट द्यायची असेल तर कोणताही विद्यार्थी ग्राउंड टेस्टसाठी येऊ शकते. आता पुढच्या डेट कोणती सांगितली, 21 एप्रिल. आणि जे आपली आता बॅच चालू होणार आहे म्हणजे नवीन विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे आणि जुन्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा नवीन बॅचेस आता चालू झालेल्या आहे. तारीख राहणार आहे 5 एप्रिल पासून. तर तुम्ही आता बाकीचे तुमच्या जवळचे कोणते नवीन विद्यार्थी असेल त्यांना तुम्ही पाठवू शकता, त्यांना कळवू शकता. बघू आपण लगेच आपला व्हिडिओ. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जसा टायमिंग म्हणजे ग्राउंड टेस्ट काढली होती, या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला ग्राउंड टेस्ट बघायला मिळणार आहे. मागच्या व्हिडिओपेक्षा या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्याचे टायमिंग कमी होतात की वाढतात हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायचं आहे.
भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणारे जेवढे विद्यार्थी असेल, जोपर्यंत ते टायमिंग काढणार नाही, टायमिंगला महत्त्व देणार नाही, मुलगा असो किंवा मुलगी असो, जोपर्यंत तुम्ही टायमिंगला महत्त्व देणार नाही तोपर्यंत तुमच्या फिजिकलमध्ये इम्प्रुव्हमेंट होणार नाही. कारण जसं आपण याच्यामध्ये मागच्या वेळेस वनरक्षक भरतीची सुद्धा तयारी करून घेतली होती, व्हिडिओ सिरीज चालू केली होती, त्या पद्धतीने तुम्हाला पोलीस भरतीमध्ये सुद्धा प्रॅक्टिस करावीच लागणार आहे. पोलीस भरतीमधल्या फिजिकलचे जे मार्क राहते तुमच्या हातातले मार्क राहणार आहे. आणि ऐन वेळेवर तुम्ही जर म्हणसाल शेवट 15 दिवस उरताना, एक महिना उरताना टायमिंग काढून बघू बा, असं केल्यानं अजिबात चालणार नाही आहे. महिन्यातून म्हणता म्हणता तुम्हाला 12-15 दिवसामधून एक वेळेस तरी मिनिमम टायमिंग काढावाच लागेल. बघा आता पहिला राऊंड विद्यार्थ्यांचा चालू आहे, किती मिनिटामध्ये होणार, टायमिंगमध्ये होणार. जसं तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं, पहिला राऊंड त्यांचा 1:10 पर्यंत, 1:12 पर्यंत यायला पाहिजे. बघा आता सुरुवातीचे जे चारक मुलं आहे त्यांचा टायमिंग 1:12 ते 1:14च्या दरम्यान निघालेला आहे. 1:12 ते 14 म्हटलं तर अजून तुम्हाला थोडंसं 1:10 पर्यंत आणणं गरजेचं राहणार, कारण सुरुवातीच्या राऊंडमध्ये तुम्ही जेवढं कमी ठेवसाल तेवढं तुम्हाला शेवटच्या राऊंडमध्ये ते इझी पडेल. बघा आता सेकंड राऊंड त्याच्यामध्ये चालू आहे आणि तुम्हाला साईडच्या स्क्रीनवर बाकीचे मुलं आत्ता सुद्धा मागच्या याच्यामध्ये हळू येणारे 1:35 पर्यंत, 1:30 पर्यंत आलेले आहे. आता जस्ट काही करता याच्यामध्ये धावणारे सुद्धा विद्यार्थी ज्यांच्यावाली सुरुवात आहे, फर्स्ट टाइम धावणारे सुद्धा काही दिसत असेल याच्यामध्ये, किंवा पोलीस भरती तयारी आता यावेळेस फर्स्ट टाइम करत आहे असे विद्यार्थी आहेत, त्यांचा टायमिंग कमीच ऑब्विसली निघणारच आहे. त्याच्यामुळे तुमचा टायमिंग किती निघते याच्याशी घाबरू नका, प्रत्येक वेळेस तुम्हाला टायमिंग काढावाच लागणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता दुसरा जो राऊंड चालू आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला मिनिमम नाही म्हणता म्हणता 2.5 मिनिटापर्यंत दुसरा राऊंड खतम करावा लागेल. टायमिंग जर तुम्हाला चांगला काढायचा असेल, आउट ऑफ मारायचं असेल किंवा आउट ऑफच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा असेल तर समजून घ्या तुम्हाला 2.5 मिनिटामध्ये किंवा 2:35 पर्यंत याच्यामध्ये दुसऱ्या राऊंडचा टायमिंग असायला पाहिजे. आता बघा यांचावाला आता समोर एक मुलगा आता लीड घेऊन आलेला आहे. बघा आता यांचावाला जो टायमिंग आलेला आहे 2:33 आलेला आहे आणि जे मागे मुलं आहे 2:35 पर्यंत आहे त्यांच्यावाला. म्हणजे इथपर्यंत जो सेकंड राऊंड आहे इथपर्यंत चांगली वाली सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला हेच बघायचं आहे अजून पुन्हा व्हिडिओमध्ये आउट ऑफ बसेल का. यावेळेस मागच्या व्हिडिओमध्ये आउट ऑफ बसलं नाही आहे, 5 सेकंदामुळे त्याचा टायमिंग काहीतरी गेला होता, शेवटचं त्याने खिचलं नव्हतं. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे यावेळेस तो आउट ऑफ मारेल का.
बघा आता बाकीचे मुलं आहे त्यांना दुसऱ्या राऊंडचा जे सुरुवात आहे ज्यांचीवाली जे सुरुवात आहे त्यांना 3 मिनिट लागले आहे 2 राऊंडसाठी. चला, सुरुवातीचा मुलगा समोर बाकीच्यांना मागे टाकत हा समोर चाललेला आहे. जवळपास त्यांच्यापासून याने 40-50 मीटरची लीड घेतलेली आहे. कितव्या राऊंडमध्ये? तिसऱ्या राऊंडमध्ये 40 मीटर ते 50 मीटरची लीड. चला, तिसऱ्या राऊंडचा 100 मीटर बाकी आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं 3:50 ते 3:55च्या रेंजमध्ये तुम्ही जर व्यवस्थित आले तर तुम्हाला आउट ऑफ बसण्याचे चान्सेस राहणार. 4 पेक्षा जास्त जर टायमिंग तुम्हाला 3 राऊंडचा लागत असेल तर आउट ऑफ बसणार नाही. बघा, याच मुलाचा तिसऱ्या राऊंडचा टायमिंग आलाय 3:55, सॉरी 3:53. मागच्या याच्यामध्ये त्याला 3:55 पेक्षा जास्त कदाचित लागला असेल. बघा आता शेवटचा राऊंड आहे. बाकीच्या मुलांना आता 4 पेक्षा जास्त जात आहे. त्यांनी पहिल्यांदा टायमिंग आता याच्यामध्ये कमी करायला पाहिजे. 4 पेक्षा कमीवर प्रयत्न करावा लागेल त्यांना येण्याचा. चला आता शेवटचा राऊंड आहे. आता जो पहिला मुलगा आहे त्याची लीड बघा आता नाही म्हणता म्हणता 80 मीटर, जवळपास 80 मीटर कमीत कमी त्याने लीड घेतलेली आहे. 80 मीटर 90 मीटरची लीड आहे. चला, सगळ्यांना दिसतच असेल याच्यामध्ये आउट ऑफ बसू शकते म्हणून, कारण चांगलं किसलेलं आहे. चला, 4:40 झालेले आहे. लास्ट उरला याचा किती शेवटचा आता काहीतरी बाकी याच्यामध्ये 100 मीटर असतात. मला टायमिंग सांगतो आणखी एक वेळेस. चला, व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे एंड शेवटपर्यंत कंप्लीट तो करेल की नाही करेल तो. व्हिडिओ आवडल्यास पटापट सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा.
ताकद लाव, चल लाव ताकद, लाव ताकद, लाव पूर्ण, लाव वा फास्ट तुझं. नंबर लक्षात ठेवा 5.